भडगाव तालुक्यातील पळासखेडा येथील नवनाथ मित्र मंडळ शाखेचं उद्घाटन आमदार किशोर पाटील यांच्या हस्ते तर समाज अध्यक्ष साहेबराव बाबर यांच्या हस्ते फलक अनावरण कार्यक्रम संपन्न. या कार्यक्रमाला पळासखेडा येथील जोगी समाजाच्या वतीनं आज दिनांक एकोणीस रोजी पळासखेडा येथील नवनाथ मित्रमंडळ शाखा उद्घाटन समाजाचे संस्थापक अध्यक्ष साहेबराव बाबर यांच्या हस्ते संपन्न. या कार्यक्रमाला उत्तम पुंजू जोगी, अध्यक्ष ताराचंद बारकू जोगी, ज्येष्ठ समाजसेवक गोरख बारकू जोगी, आधार हिरामन जोगी, बापू दगडू जोगी, आनंद हिरामन जोगी, ताराचंद जोगी, आबा जोगी, साहेबराव जोगी, समाधान जोगी भडगाव अशा आयोजकांनी आज पळासखेडे येथील नवनाथ जयंती व शाखा उद्घाटन मोठ्या थाटात केलं. त्यांच्या मंडळाला भटक्या विमुक्त समाज संघटनेच्या वतीनं त्यांच्या मिरवणुकीला स्थानिक लोकप्रतिनिधी, सरपंच, उपसरपंच तसेच सर्व समाज बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते व त्या कार्यक्रमाला कार्यसम्राट आमदार किशोरआप्पा पाटील यांनी शुभेच्छा देऊन कार्यक्रमाच्या जोगी भराडी समाजाला जे जे लागेल ते योगदान देईल असं देखील आमदारांनी आश्वासन दिलं व कार्यक्रम संपन्न झाला.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.